Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
गुन्हेगारीवर वचक, खुनाचा प्रयत्न व जबरी चोरीतील फरारी गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून अटक. राजारामपुरी पोलीस ठाणे येथे दिनांक 6 जून 2024 रोजी दाखल गुन्ह्यातील आरोपी विश्वनाथ उर्फ बिल्डर सौदागर कांबळे, राहणार राजेंद्रनगर, कोल्हापूर, तसेच कागल पोलीस ठाणे येथे 4 नोव्हेंबर 2024 रोजी दाखल गुन्ह्याप्रमाणे सदर गुन्ह्यातील आरोपी सद्दाम देसाई, राहणार विक्रमनगर, कोल्हापूर हे दोन्ही आरोपी गुन्हे दाखल झाल्यापासून मिळून येत नव्हते. सदरचे दोन्ही गुन्हे गंभीर स्वरूपाचे असल्याने आरोपींचा शोध घेण्याबाबत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना सूचना दिल्या होत्या. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुडगे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, प्रवीण पाटील, विशाल खराडे, योगेश गोसावी, संतोष बर्गे, गजानन गुरव, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, परशुराम गुजरे, अशोक पवार यांचे तपास पथक नेमले. सदर तपास पथकावरील दोन्ही आरोपींचा शोध घेत असताना त्यांना गोपनीय बातमी मिळाली की आरोपी विश्वनाथ उर्फ बिल्डर सौदागर कांबळे हा झेंडा पार्क चौक येथे व आरोपी सद्दाम देसाई हा कोंडाओळ लक्ष्मीपुरी येथे येणार आहे. अशी बातमी मिळाली असता पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी दोन वेगवेगळी पथके तयार करून सापळे लावले असता शेंडा पार्क चौक येथून विश्वनाथ उर्फ बिल्डर सौदागर कांबळे, वय 24 वर्ष, राहणार राजेंद्रनगर, कोल्हापूर यास ताब्यात घेतले. त्यास गुन्ह्याच्या पुढील तपासकामी राजारामपुरी पोलीस ठाणे येथे हजर केले असून नमूद गुन्ह्यामध्ये त्यास अटक करण्यात आली आहे. तसेच कोंडाओळ लक्ष्मीपुरी येथून सद्दाम हुसेन नाजीर देसाई, वय 32 वर्ष, राहणार विक्रमनगर, कोल्हापूर यास ताब्यात घेतले. त्यास गुन्ह्याच्या पुढील तपासकामी कागल पोलीस ठाणे येथे हजर केले असून नमूद गुन्ह्यामध्ये त्यास अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, प्रवीण पाटील, विशाल खराडे, योगेश गोसावी, संतोष बर्गे, गजानन गुरव, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, परशुराम गुजरे, अशोक पवार यांनी केली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.